आपण आहोत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या राष्ट्रीय कार्यालयामध्ये आणि आपल्याशी बातचीत करणार आहेत विजय शेट्टी. हे मुंबई अध्यक्ष आहेत पर्यावरण विभाग आर पी आयचे आणि त्यांच्याशी आपण करू किंवा नुकतीच आता ही दिवाळी झाली आणि दिवाळीनंतर जे काही पोल्युशन बघायला मिळते, लोकांना श्वास घेणं देखील आता कोंडल्यासारखं वाटतं.
यांची गोची होऊन जाईल.
याच्यामध्ये पर्यावरण विभागाकडून काय तयारी केली पाहिजे होती किंवा जे फटाके मोठ्या प्रमाणात वाजले गेले इथे, त्यावर आपलं काय मत आहे आणि याची कुठेतरी नियंत्रण असलं पाहिजे, याच्याबद्दल आप त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, यांची गोची होऊन जाईल. इतिहास बघितला नाही तुम्ही.
संभाजीराजाचा मुलगा कुठे आहे?
इतिहास बघायला पाहिजे.
या गोष्टीवरती, पर्यावरणवरती विभागावरती आठवले साहेबांनी मला जे नेमणूक केलेली आहे, Ramdas Athawale, Honourable Minister of Social Welfare आणि एम्पॉवरमेंट ऑफ चे मिनिस्टर असून भारत सरकारच्या तर्फे ते
संभाजीराजांनी कोणाला काय केलं? संभाजीराजा किती वर्ष कुठं राहिले, कुठे शिकले, मग ते काय केलं, राज्य कसं मिळवलं, इतिहास आहे ना आपल्या लोकांना माहीत नाही.
हे खरं म्हणजे ॲक्च्युली काय माहिती आहे का, एखादा रुजलेला कार्यकर्ता असतो ना तळागाळातला, त्याला ही सगळी माहिती बाकीच्या कुणाला माहिती नाही.
नी आम्हाला डायरेक्शन केलं की मुंबई प्रदेशावरती ज्या प्रकाराने बी एम सीनी पावलं उचलायला पाहिजे होती आणि ती पावलं त्यांनी उचलली नाही. जसे की वॉटर स्प्रिंकलर्स त्यांनी चालू केले पाहिजे होते, कारण की फटाके फुटण्यामुळे पुष्कळचे
दोन माणसं त्याला खाली मारतो, दोन
विषय नाही,
पॉयझनस गॅस जे असतात ते स्प्रेड आउट होतात आणि वरतून बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचे रेडीमिक्स पण चाललेले आहे. जवळजवळ त्या प्रकाराने त्यांनी पहिला हा पावलं उचलायला पाहिजे होती. मेन म्हणजे एफ साऊथ, एफ नॉर्थ आणि प्रभादेवीचा हा मेन जंक्शन आहे.
म्हणून तो
तो जंक्शनमध्येच पूर्ण तो कॅचअप झाला, कारण की हा मधल्यामध्ये तो अडकला आणि पॉयझनस गॅसचं जास्तीत जास्त हे झालं, स्प्रेड आउट झालेलं आहे.
बोलता मेट्रोला
कारण की प्रदूषण पसरायला का प्रदूषण जायला ओपन गार्डन्स व ओपन मैदानच नाही आहे.
अपशब्द बोलतो सणाला विहाराचं
ज्याच्या हिशोबामध्ये बी एम सीनी झाडं जी लावायची आहे आणि झाडं लावायला परमिशन लोकांना द्यायला पाहिजे, ते पण केलेलं नव्हतं.
फलाना काम है, कोण आहे बौद्धचारी आहे ना, तिथे ते चार पाच सहा करतो नामदेव सरोवर वगैरे सगळे बाबा गायकवाड वगैरे सगळे कोण
ते स्प्रिंकलरचं अगर समजा केलं असतं तर हे एवढं हे पॉयझनस गॅस जे आहे, विषारी गॅस जे आहे ते पसरलं नसतं आणि लोकांची तब्येत खराब.
मीडियावाल्यांनी त्याला विचारलं स्पेस, त्यांनी सांगितलं स्पेस दिला, पण तू स्पेस देताना.
ज्या गोष्टीवरती आठवले साहेबांनी हा निर्णय घेतला होता की बी एम सीमध्ये आणि सगळ्या सोसायटीवाल्या लोकांना एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे होती की त्यांनी वॉटर स्प्रिंकलर आपल्या कंपाऊंडमध्ये, सोसायटीमध्ये केले पाहिजे होते. प्लस बी एम सीवाल्यांनी पण वॉटर स्प्रिंकलर्स चालू केले असते तर हा प्रदूषणला एक नियंत्रण आलं असतं. एक कम्पॅरेटिव्हली हे विषारी जो जे गॅस आहे त्याला एक लोअर लेवलमध्ये पर्यंत आलं असतं आणि लोकांना इफेक्ट नाही झालं असतं. खास करून जे आठवले साहेबांनी गरिबांच्या बाबतीत विचार केलेला आहे की त्या लोकांना आज दिवाळी फार हार्ड आणि हे झालेलं आहे, फार कठीण झालेलं आहे की या दिवाळीला या महागाईच्या याच्यामध्ये कसं करायचं. पण त्याच्या बाबतीत पण त्या आठवले साहेबांनी त्या त्या लोकांना आजार पण नाही आला पाहिजे का त्या गोष्टीवरती त्या लोकांना काय त्रास झाला नाही पाहिजे, त्या गोष्टीवरती त्यांनी फार लक्ष घातलं होतं. आणि पण बी एम सीवाल्यांनी त्या गोष्टीवरती बिलकुल न लक्ष घालता लोकांचं अ काय बोलतं इन रेलेव्हंट त्या गोष्टीवरती दरवेळा सांगूनही त्यांच्यावरती काम नाही केलेलं आहे.
आता केसात
ह्या सर्व गोष्टीवरती जबाब जबाबदार कोणाला मानता आणि येणाऱ्या याच्यामध्ये एखादा तुमचं आंदोलनाचा वगैरे इशारा द्याल का?
सवय झालेली.
आमचं आंदोलन याच गोष्टीवरती घेणार की पोल्युशनला एकदा नियंत्रणावरती बी एम सीवाल्यांनी घेतलं पाहिजे आणि मनापासून त्यांनी कर केलं पाहिजे कामं.
नाही तर जाधव साहेब, हे तुमच्या माहितीसाठी सांगतो, साऊथ मुंबई, दक्षिण मुंबई जिल्हा जो आहे खराब याच्यामुळे झाला.
ती कामं करायला ते दिसत नाही, फक्त पेनल्टी आणि हे मारून होत नाही.
चांगली लोक येत नाही.
ज्या प्रकारे बी एम सीचे सगळे कायदे आहे आणि नियंत्रण जे आहे त्याला रेडीमिक्सवरती पण त्या लोकांनी हे घेतलं पाहिजे की त्या सर्टन लिमिटमध्ये दिवाळीच्या कामामध्ये जेव्हा चालत असतं त्यावेळी त्यानंतर स्टॉप काढलं असतं तर हा पोल्युशनचा जास्त फरक आणि जास्त असर लोकांना नाही पडला असता. खास करून गरीब जे ओपन एअरमध्ये बसतात आहे, ओपन एअरमध्ये राहतात आहे, ए सीवाल्या लोकांना तेवढा फरक नाही पडत जेवढं की लोअर कॅटेगरींना फरक पडतो. आम्ही संघर्ष करणारी पार्टी आहे, आम्ही संघर्ष करणारे गृहस्थ लोक जे आहे ते सगळे गरीब लोक आहे आणि त्या संघर्षावरील लोकांना हा जर हा पॉइझनस गॅसचा इफेक्ट झाला तर त्यांच्या जीवावरती ते फार येऊन जाईल. आज मेडिकल करायचं पण फार त्रासदायक आहे आणि या गोष्टीवरती कोणी लक्ष घालत नाही. आणि यासाठी आठवले साहेबांनी हेच सांगितलेलं आहे की जितकं जास्त काय होऊ शकेल ते नियमावली बनवा, एक नियंत्रण आणा, त्याच्यावरती एक सर्टन डिग्रीवरती कायदे बनवा की पर्यावरणवरती जास्तीत जास्त सुरक्षित होऊ शकेल आणि लोकांना जास्त गरीब लोकांना त्याच्या बाबतीत काय असर पडू नाही शकेल. तसंच करून मी हे मेसेज पाठवतो की जास्तीत जास्त झाडं लावा आणि पर्यावरण वाचवा.
धन्यवाद.
धन्यवाद. जय भीम.